Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पंधरावा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. याआधी आपण saravsanch पंधरा पॉईंट एक सोडवलेला आहे. त्यामध्ये आपण समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ कसं काढायचं हे शिकलेलो आहोत. आज आपण saravsanch पंधरा पॉईंट दोन शिकणार आहोत. यामध्ये आज आपण समभुज चौकोनाचं क्षेत्रफळ कसं काढायचं हे शिकणार आहोत. एक saravsanch पंधरा पॉईंट दोन मधील पहिला प्रश्न आहे, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी पंधरा व चोवीस सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ काढा. इथे समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी पंधरा व चोवीस सेंटीमीटर आहे, ती आपली माहि-, ही माहिती आपल्याला दिलेली आहे. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर काय आहे तर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. तर पंधरा व चोवीस हे आपल्याला क-, काय आहेत तर कर्ण आहेत आणि आपल्याला ते दिलेले आहेत. मग सोडवूयात आपण. मग काय होईल, एक छेद दोन गुणिले पंधरा गुणिले चोवीस. मग काय होईल इथे बे के बे आणि बारा दुनी चोवीस, म्हणजे बे के बे बे दुनी चार येईल. म्हणजेच काय होईल तर पंधरा गुणिले बारा होईल. हा गुणाकार केला तर हा गुणाकार किती मिळेल आपल्याला तर एकशे ऐंशी मिळेल. म्हणजेच काय तर एकशे ऐंशी चौरस सेंटीमीटर. का तर आपण क्षेत्रफळ लिहितोय ना, आपण क्षेत्रफळ नेहमी कसं लिहितो तर चौरस सेंटीमीटर असं लिहितो. यानंतर दुसरा प्रश्न, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी अनुक्रमे सोळा पॉईंट पाच सेंटीमीटर व चौदा पॉईंट दोन सेंटीमीटर आहे तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. तर इथे समभुज चौकोनाच्या दोन कर्णांची लांबी आपल्याला किती दिली आहे तर सोळा पॉईंट पाच सेंटीमीटर व चौदा पॉईंट दोन सेंटीमीटर. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काय आहे तर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. मग काय होईल एक छेद दोन आहे तसे राहतील गुणिले सोळा पॉईंट पाच गुणिले चौदा पॉईंट दोन. आता इथे या दोनने चौदा पॉईंट दोनला आपण भाग देऊ शकतो बघा. म्हणून काय होईल बे के बे आणि काय होईल बे साती चौदा आणि बे के बे आणि हे दशांश चिन्ह आहे तसं राहील इथे. म्हणजेच काय तर सोळा पॉईंट पाच गुणिले सात पॉईंट एक होईल. याचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला तो किती मिळतो एकशे सतरा पॉईंट पंधरा. म्हणजेच काय असेल ते एकशे सतरा पॉईंट पंधरा चौरस सेंटीमीटर. कारण आपण समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढलेलं आहे. तर हा पाठात फक्त तुम्हाला काय करायचे आहे तर जी सूत्र दिलेली आहेत ती फक्त सूत्र पाठ ठेवायची आहेत, म्हणजे गणित आपण पटकन सोडू शकतोय. फक्त जे काय प्रश्न विचारला आहे त्या प्रश्नाच्या अनुरूप आपल्याला सूत्र लिहायचं आहे आणि त्या सूत्रामध्ये त्या दिलेल्या किमती ठेवायच्या आहेत आणि आपला गुणाकार भागाकार जो असेल तो आपण ती प्रक्रिया करणार आहोत.
यानंतर तिसरा प्रश्न, एका समभुज चौकोनाची परिमिती शंभर सेंटीमीटर असून त्याच्या एका कर्णाची लांबी अठ्ठेचाळीस सेंटीमीटर आहे तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ किती येईल? तर आता ह्या प्रश्नामध्ये बघा, आता आपल्याला काय दिलेलं आहे, परिमिती आणि कर्ण दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणून आपण काय केलेलं आहे, तर आकृती एक अंदाजे आकृती आपण समभुज चौकोनाची काढून घेतलेली आहे. म्हणून आकृतीत चौकोन ए बी सी डी हा समभुज चौकोन आहे. हा आपण जो काढलेला आहे तो समभुज चौकोन आहे. समभुज म्हणजे काय, ज्याच्या सगळ्या बाजू समान असतात असा. लांबी ए सी बरोबर अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. ही जी ए सी ही लांबी आहे ती किती आहे, अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. ए सी हा काय आहे, कर्ण आहे. बी डी हा देखील काय आहे, त्याचा कर्ण आहे. आणि A D, D C, B C आणि ए बी ह्या काय आहेत, बाजू आहेत. समभुज चौकोनाची परिमितीचं सूत्र काय आहे, तर चार गुणिले बाजू. परिमिती आपल्याला दिलेली आहे, किती आहे ती शंभर आहे. म्हणून काय होईल, तर शंभर बरोबर चार गुणिले लांबी ए बी. लांबी ए बी म्हणजे काय, ए बी ही आपली बाजू आहे ना, आपल्याला बाजू दिलेली आहे का, नाही. म्हणून आपण इथं काय केलं तर लांबी ए बी घेतो आहोत. मग काय होईल, बाजूंची अदलाबदल करूयात. चार गुणिले लांबी ए बी बरोबर काय होईल, शंभर. म्हणून लांबी ए बी बरोबर काय होईल, तर शंभर भागिले चार होईल. का, तर चार इकडे गुणिले ते अलीकडे येऊन काय होईल, भागिले होईल. हा जर आपण भागाकार केला तर आपल्याला काय मिळतं, तर पंचवीस मिळतो भागाकार हा. म्हणजेच काय, तर लांबी ए बी बरोबर आपल्याला काय मिळेल, पंचवीस सेंटीमीटर. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात हे आपल्याला माहिती आहे. म्हणून काय होईल, आपल्याला इथं किती दिलेलं आहे, ए सी हा अठ्ठेचाळीस दिलेला आहे. मग आपण त्यावरून ए ई किंवा सी ई ही बाजू आपण काढू शकतो. हं? म्हणजेच काय होईल, ए सी भागिले दोन होईल. म्हणजेच कसं होईल ते काढूयात आपण. लांबी ए ई बरोबर काय येईल, एक छेद दोन गुणिले लांबी ए सी. म्हणजेच काय होईल, एक छेद दोन गुणिले अठ्ठेचाळीस होईल. मग दोनने अठ्ठेचाळीसला भाग देऊयात. बे के बे, बे दुनी चार, बे चौक आठ, बरोबर काय होईल, चोवीस. म्हणजेच काय, लांबी ए ई बरोबर किती मिळेल आपल्याला, चोवीस सेंटीमीटर. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना लंब असतात, म्हणून काय होईल, कर्ण ए सी लंब कर्ण बी डी, कर्ण ए सी लंब कर्ण बी डी. मग काय होईल, तर माप कोन ए ई डी हा किती अंश मिळेल आपल्याला, तर नव्वद अंश. हं? काय लिहितोय आपण इथे, माप कोन ए ई डी बरोबर काय होईल, नव्वद अंश होईल.
त्रिकोण ए ई डी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल? लांबी ए पीचा वर्ग बरोबर लांबी ए ईचा वर्ग अधिक लांबी डी ईचा वर्ग. मग ए पी वर्ग आपण काढलेला आहे, किती आहे तो? तर पंचवीस आहे. म्हणून काय होईल? पंचवीसचा वर्ग बरोबर चोवीसचा वर्ग अधिक लांबी डी ईचा वर्ग. काय होईल बघ, पंचवीसचा वर्ग किती आहे? सहाशे पंचवीस बरोबर चोवीसचा वर्ग किती आहे? पाचशे शहात्तर अधिक लांबी डी ईचा वर्ग. म्हणून लांबी डी ईचा वर्ग बरोबर काय मिळेल आपल्याला? तर सहाशे पंचवीस वजा पाचशे शहात्तर यांची वजाबाकी करूयात, म्हणजे काय मिळेल आपल्याला? लांबी डी ईचा वर्ग मिळेल. म्हणजे वजाबाकी किती येते? तर एकोणपन्नास येते. म्हणून लांबी डी ई बरोबर किती मिळेल आपल्याला? तर एकोणपन्नास हा कशाचा वर्ग आहे ते माहिती आहे आपल्याला. तर कशाचा वर्ग आहे तो? सातचा वर्ग आहे. म्हणून लांबी डी ई बरोबर आपल्याला काय मिळेल? सात सेंटीमीटर. आता लांबी डी ई बरोबर सात सेंटीमीटर आपल्याला मिळालेलं आहे. आता यावरून आपण काय करूया, तर लांबी डी बी बरोबर काढूयात. तर समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात हे आपल्याला माहिती आहे. म्हणून काय होईल? तर लांबी डी ई बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी डी बी होईल. तर डी ई किती मिळालं आपल्याला? सात मिळालं, बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी डी बी. म्हणून डी बी बरोबर काय होईल? लांबी डी बी बरोबर काय होईल? सात गुणिले दोन होईल, बरोबर चौदा. म्हणजेच काय, लांबी डी बी बरोबर काय मिळेल आपल्याला? चौदा सेंटीमीटर. यावरून समभुज चौकोनाच्या कर्णांची लांबी अनुक्रमे अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, चौदा सेंटीमीटर आहे. तर एका कर्णाची लांबी आपल्याला दिलेली होती अठ्ठेचाळीस सेंटीमीटर, त्यावरून आपण काय केलं तर दुसऱ्या कर्णाची लांबी काढलेली आहे, ती किती आली? चौदा सेंटीमीटर आली. म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार, म्हणजेच काय होईल? एक छेद दोन गुणिले अठ्ठेचाळीस गुणिले चौदा बरोबर काय होईल? तर बे के बे आणि बे साती चौदा, म्हणजेच अठ्ठेचाळीस गुणिले सात बरोबर किती मिळेल हा गुणाकार आपल्याला? तर तीनशे छत्तीस, म्हणजेच काय तर तीनशे छत्तीस चौरस सेंटीमीटर. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काय मिळालं आपल्याला? तीनशे छत्तीस चौरस सेंटीमीटर. तर कसं सोडवलं गणित हे तुमच्या लक्षात आलं का आपण?
दिसताना गणित खूप मोठं दिसत आहे आपल्याला वाटत आहे, पण असं नाही आहे. आपण सोडवत गेलो की ते पटकन होतं. यानंतर चौथा प्रश्न, एका समभुज चौकोनाचा एक कर्ण तीस सेंटीमीटर असून त्याचे क्षेत्रफळ दोनशे चाळीस चौरस सेंटीमीटर आहे, तर त्या चौकोनाची परिमिती काढा. इथे आपल्याला एक कर्ण आणि क्षेत्रफळ दिलेलं आहे, त्यावरून आपल्याला त्या चौकोनाची परिमिती काढायची आहे. तर इथे हा प्रश्न सोडवत असताना देखील आपण एक आकृती काढून घेतलेली आहे. त्या आकृतीत चौकोन ए बी सी डी हा समभुज चौकोन आहे. लांबी ए सी बरोबर तीस सेंटीमीटर, ए सी बरोबर तीस सेंटीमीटर म्हणजे एक कर्ण आपल्याला दिलेला आहे, तर तो आपण ए सी हा मानलेला आहे आणि लांबी बी डी आपण काढणार आहोत, म्हणजे ह्या बी डी ह्या कर्णाची आपण लांबी काढणार आहोत. तर समभुज चौकोनाचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, तर एकशे दोन गुणिले कर्णांच्या लांबीचा गुणाकार. मग क्षेत्रफळ आपल्याला दिलेलं आहे, किती आहे क्षेत्रफळ, तर दोनशे चाळीस आहे, म्हणून दोनशे चाळीस बरोबर एकशे दोन गुणिले एक कर्ण किती दिलेला आहे आपल्याला तीस आणि दुसरा कर्ण बी डी आपण काढणार आहोत, म्हणजेच काय होईल गुणिले बी डी. दोनशे चाळीस बरोबर काय होईल बे के बे आणि पंधरा येईल इथे, म्हणजे पंधरा गुणिले बी डी. म्हणून बी डी बरोबर काय मिळेल आपल्याला, तर दोनशे चाळीस भागिले पंधरा. तर हा भागाकार जर आपण केला तर किती मिळेल आपल्याला, तर सोळा उत्तर मिळेल. म्हणून बी डी बरोबर सोळा सेंटीमीटर. हा बी डी हा आपल्याला किती मिळाला, सोळा सेंटीमीटर मिळालेला आहे. समभुज चौकोनाचे कर्ण परस्परांना दुभागतात, म्हणून लांबी डी ई बरोबर काय मिळेल आपल्याला, लांबी डी ई बरोबर एक छेद दोन गुणिले बी डी मिळेल. मग बी डी आपल्याला किती आलेला आहे, तर सोळा आलेला आहे, म्हणून काय होईल एक छेद दोन गुणिले सोळा होईल, म्हणजेच काय बे के बे बॅटी सोळा बरोबर आठ. म्हणून लांबी डी आपल्याला किती मिळाली, आठ सेंटीमीटर. तसेच लांबी ए ई बरोबर काय येईल, तर एक छेद दोन गुणिले ए सी येईल. तर ए सी आपल्याला दिलेला आहे, किती आहे तो तीस आहे, म्हणून एक छेद दोन गुणिले तीस होईल, म्हणजेच काय बे के बे आणि पंधरा दोन तीस म्हणजेच बरोबर पंधरा येईल. म्हणून लांबी ए ई बरोबर काय मिळेल आपल्याला, तर पंधरा सेंटीमीटर.
तर आपल्याला इथे ए सी दिलेला होता, त्यावरून आपण बी डी काढलेला आहे आणि आता त्यावरून आपण काय करतोय तर डी ई आणि ए ई यांची आपण लांबी मिळवलेली आहे. तर ए ई डी हा काय आहे, नव्वद अंश आहे. तर माप कोन ए ई डी बरोबर नव्वद अंश आपण ते लिहिलेलं आहे. त्यानंतर काय होईल तर त्रिकोण ए ई डी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल तर लांबी ए डीचा वर्ग बरोबर लांबी ए ईचा वर्ग अधिक लांबी डी ईचा वर्ग किंवा ई डीचा वर्ग. मग ए ई किती मिळाले आपल्याला तर पंधरा, म्हणजेच काय होईल पंधराचा वर्ग अधिक डी ई किती मिळाले आपल्याला आठचा वर्ग. आपण तर काढलेले आहे डी ई आणि ए ईची लांबी किती आहे ती काढलेली आहे. मग पंधराचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे पंधराचा वर्ग तर दोनशे पंचवीस अधिक आठचा वर्ग किती आहे चौसष्ट, यांची बेरीज आपल्याला किती मिळते तर दोनशे एकोणनव्वद मिळते. म्हणून ए डी बरोबर काय होईल तर वर्गमुळात दोनशे एकोणनव्वद, म्हणजे दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ येईल. म्हणजेच ए डी बरोबर काय मिळालं आपल्याला तर दोनशे एकोणनव्वद हा कशाचा वर्ग आहे तर तो सतराचा वर्ग आहे, म्हणून ए डी बरोबर सतरा सेंटीमीटर मिळेल आपल्याला. आपण ए ई आणि डी ई यांच्या लांबीवरून ए डीची लांबी काढलेली आहे. तर ए डी काय आहे या समभुज चौकोनाची बाजू आहे, ती किती मिळाली आपल्याला ए डी तर सतरा सेंटीमीटर मिळाली. यावरून समभुज चौकोनाची लांबी सतरा सेंटीमीटर आहे, म्हणून समभुज चौकोनाची परिमिती बरोबर काय येईल तर चार गुणिले बाजू बरोबर काय होईल चार गुणिले सतरा. तर सतराचा पाढा येतो आपल्याला, म्हणून सतरा चौक काय येतं चौसष्ट, सॉरी अडुसष्ट, म्हणजेच काय अडुसष्ट सेंटीमीटर. म्हणून समभुज चौकोनाची परिमिती अडुसष्ट सेंटीमीटर आहे. अशा प्रकारे आपला saravsanch पंधरा पॉईंट दोन सोडून पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.